नमस्कार सर्वांना. मित्रांनो, चॅनलवरती खूप दिवसापासून व्हिडिओ पडला नाही, पण आजचा एक व्हिडिओ महत्त्वाचा आहे मित्रांनो. या 2-3 दिवसापूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यांनी सोलरसाठी अर्ज केले होते, याच्या अगोदर जे जुने अर्ज होते सोलरसाठी, तर त्यांना पेमेंट भरण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. आता सध्या सगळ्यांना माहिती आहे दोन योजना चालू आहेत. पहिलं म्हणजे काय, कुसुम बी योजना जी होती, PM Kusum बी योजना, त्या अंतर्गत बऱ्याच जणांचे सोलर जे आहेत म्हणजे 90% शेतकऱ्यांचे सोलर हे शेतामध्ये इन्स्टॉल म्हणजे बसवले गेलेले आहेत. त्या व्यतिरिक्त जे उरलेले शेतकरी होते तर त्यांना ह्या मागच्या 2 दिवसामध्ये पेमेंटसाठी ऑप्शन आलेला आहे. ज्यांनी कोणी याच्या अगोदर अर्ज केला असेल, 2 वर्षापूर्वी असू द्या, 1 वर्षापूर्वी असू द्या, किंवा एक कोटेशन भरून अर्ज केला असेल, तर त्यांनी आपला मोबाईल नंबर एक ॲप्लिकेशनवरती टाकून तुम्हाला चेक करायचं आहे. तर त्या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी खाली टाकणारच आहे. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे MSEDCL, पुढे आहे बेनिफिशियरी. ती लिंक मी तुम्हाला टाकणार आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. त्या व्यतिरिक्त बऱ्याच जणांनी आणखी काय केलं की मागेल त्याला सोलर योजना जी आहे आत्ताची, तर त्यामध्ये पैसे भरलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता इकडे पैसे भरलेत, आपण इकडे काय करायचं. तर मित्रांनो, पैसे असतील तुमच्याकडे मॅनेज होण्यासारखे तर तुम्ही हे पेमेंट करून घ्या जे नवीन आलंय ते, कारण की हे नवीन आलेलं पेमेंट जर तुम्ही करताय, तुम्हाला जो सोलर पंप आहे तुमच्या शेतामध्ये 3 ते 4 महिन्यामध्ये बसू शकेल. त्या व्यतिरिक्त आता मागेल त्याला तर सगळ्यांनी पेमेंट केलेलंच आहे, चांगली गोष्ट आहे. पण मागेल त्यालामध्ये काय होणार आहे की या योजनेचे पूर्णपणे जोपर्यंत सोलर इन्स्टॉल होत नाहीत तोपर्यंत मागेल त्याला काही अपडेट आलेलं नाहीये आणि मागेल त्याला सोलरमध्ये 6 ते 7 महिने आपल्याला लागू शकतात. त्याच्याऐवजी हा जो आत्ताचा मेसेज आलाय तुम्हाला MSEDCLचा, किंवा तुम्ही जुना फॉर्म भरलेला असेल तो नंबरवरती तुम्ही चेक करू शकता, किंवा माझा WhatsApp number आहे त्या WhatsAppवरती तुम्ही मोबाईल नंबर पाठवला तर तुम्हाला त्याच्याबद्दल कळेल तुमचं ॲप्लिकेशन सिलेक्ट झालंय का नाही झालंय. किंवा आपल्या MSEBच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला तिथे लिस्ट मिळेल मित्रांनो की कोणाकोणाचं नाव आलंय पैसे भरण्यासाठी आणि कोणाचं नाव आलेलं नाहीये. तर हे 3-4 ऑप्शन आहेत मित्रांनो. आता मी हा व्हिडिओ यासाठी टाकतोय की बऱ्याच जणांचं कन्फ्युजन हे आहे, मागेल त्याला सोलर योजना या योजनेसाठी सुद्धा पेमेंट केलंय आणि हा मेसेज सुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, हा मेसेज आलाय तर याचं सुद्धा पेमेंट करून घ्या, असेल तुमच्याकडे मॅनेज होण्यासारखं तर पेमेंट करून घ्या, कारण की याचं सोलर तुम्हाला 3 महिन्यामध्ये मिळेल. कारण की पेमेंट केल्यानंतर आपल्याला डायरेक्टली कंपनी निवडण्यासाठी ऑप्शन येतो, म्हणजे वेंडर निवडण्यासाठी ऑप्शन तिथे येतोय, बरोबर. तर यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. तर मित्रांनो, एवढी काळजी घ्या, मागेल त्यालाच भेटणारच आहे तुम्हाला, पण हे तुमच्या हातात आलेलं आहे, तुम्हाला 2-3 महिन्यामध्ये सोलर मिळेल. तर तुम्ही हे चेक करू शकता. मी ॲप्लिकेशनचा जे लिंक आहे ती खाली टाकतोय. त्या व्यतिरिक्त तुम्ही जर पेमेंट केलं नाही मित्रांनो, तर एक आपल्याला मेसेज येतो जेव्हा आपण लॉग इन करतो ॲप्लिकेशनवरती, तो मेसेजसुद्धा तुम्हाला दाखवतो. काय मेसेज येईल तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यूस दाखवतो मी स्क्रीनवरती. तर मेसेज काय येईल, तर तुम्हाला तिथे तुमचा अर्ज रद्द केला जातोय का, तर तुम्ही याच्या अगोदर जे पैसे भरायचे होते ते टाईममध्ये भरले नाहीये म्हणून तुम्हाला तो अर्ज तुमचा कॅन्सल केला जातोय आणि तुम्हाला जर नवीन अर्ज करायचा असेल तर तुम्ही मागेल त्याला सोलर योजनेमधून अर्ज करू शकता, असा एक मेसेज येतो तुम्हाला. तर त्यामुळे जेवढं लवकर होईल या 2-3 दिवसामध्ये होईल मॅनेज, तर सर्व शेतकऱ्यांनी पैसे भरून घ्या. एखाद्या शेतकऱ्याला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर पण देणार आहे मी, तर त्यावरती कॉल करून विचारू शकता किंवा मेसेज करून विचारू शकता मित्रांनो की आपल्याला कशा प्रकारे आपल्याला पेमेंट आणि सेल्फ सर्वे करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.